किमान वेतन कायद्यानुसार पगार द्यावा अन्यथा मंत्रालयावर मोर्चा काढला जाईल असा ठराव अंशकालीन स्त्री परिचर महिला कामगार मेळाव्यात करण्यात आलाय. सर्व अंशकालीन स्त्री परिचर यांना शासकीय नियम लागू करावेत, त्यांना नोकरीत कायम करावं असे ठराव मेळाव्यात मंजूर करण्यात आले. Kolhapur आतील राजर्षी शाहू स्मारक भवन इथं अंशकालीन स्त्री परिचर महिला कामगार मेळावा झाला. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी महाराष्ट्रातील सर्व स्त्री परिचरांच्या समस्या ऐकून घ्याव्यात आणि स्त्री परिचरांना किमान वेतन कायद्यानुसार पगार द्यावा, अन्यथा मुंबईत मंत्रालयावर मोर्चा काढला जाईल असा ठराव यावेळी करण्यात आला. तसंच अंशकालीन स्त्री परिचर हे नाव बदलून आरोग्य परिचर असं नाव द्यावं, अंशकालीन स्त्री परिचरांना नोकरीत कायम करावं, त्यांना शासकीय नियम लागू करावेत असे ठरावही या मेळाव्यात करण्यात आले. यावेळी comrade Dilip Utane, comrade Dilip Pawar, comrade Nilesh Datkhile, comrade Pravin Masood, comrade Hamida Shaikh यांनी मनोगत व्यक्त केली. तर ज्येष्ठ नेते कॉम्रेड बाबा यादव आणि कॉम्रेड सुशीला यादव यांना मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी आयटकचे जनरल सेक्रेटरी शाहीर सदाशिव निकम, रघुनाथ कांबळे, मेघा चौगुले, ॲडव्होकेट बळवंत पोवार, लता सावतकर यांच्यासह स्त्री परिचर उपस्थित होत्या.